श्री स्वामी समर्थ. आज एकदम साधी सिंपल कांद्याची पात याची रेसिपी आपण बघणार आहोत. बऱ्याच घरांमध्ये कांद्याची पात खाल्ली जात नाही, परंतु कांद्याची पात किंवा हिरव्या भाज्या आपल्या शरीरासाठी भरपूर गरजेच्या असतात. तर कधीतरी कांद्याची पात देखील किंवा हिरव्या भाज्या खायला हव्यात. तर इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून नंतर तिला कापून घेतलेला आहे. कांद्याच्या पातीला भरपूर चिखल चिपकलेला असतो, माती असते, त्याच्यामुळे कांद्याच्या पातीला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. आता पुन्हा कांद्याच्या पातीला पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता कांद्याच्या पातीचे जे कांदे आहेत तेच मी इथे कापून घेणार आहे. हे कांदे छोटे असतात, त्याच्यामुळे एका कांद्याचे फक्त चार तुकडेच करून घेतलेले आहेत. दोन लसूणच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत. आता पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलं, थोडंसं जिरं आणि कापलेला लसूण घातला, कांदा घातला. कांदा थोडासा लाल झाला की याच्यामध्ये फक्त आता आपण लाल मसाला आणि हळद घालणार आहोत. खूप काही मसाले घालायचे नाही, कारण खूप मसाले घातले तर मग पातीची चव लागत नाही. थोडंसं हिंग घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं आणि फक्त अर्धा कपच पाणी टाकणार आहोत, कारण मुगाची डाळ मी पंधरा ते वीस मिनटं भिजत घातलेली होती. थंड पाण्यामध्येच किंवा रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्येच मुगाची डाळ धुवून भिजत घातली होती. तुम्ही मुगाची डाळ भिजत घातली नाही तर पाणी थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकलं आणि या पाण्याला उकळी आली की लगेच याच्यामध्ये धुतलेली कांद्याची पात घालणार आहोत. कांद्याच्या पातीला भरपूर अशी माती चिपकलेली असते, त्याच्यामुळे कांद्याच्या पातीला व्यवस्थित धुवून घ्यायचं, नाहीतर मग तोंडामध्ये थोडीशी माती लागण्याची शक्यता असते. आणि या पातीला जे कांदे असतात त्यांना देखील मी धुवून पुसून नंतरच कापून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये या पातीला व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता आपण ठेवणार आहोत झाकण. काही जणांना मुगाची डाळ टाकलेली कांद्याची पात आवडते, काहींना मटकीची डाळ टाकलेली आवडते, काहींना चणा डाळ टाकलेली आवडते, तर काही जणांना शेंगदाण्याचं कूट घातलेली कांद्याची पात आवडते. परंतु कांद्याची पात जर आपण खूप शिजवली तर मग तिची चव लागत नाही, म्हणून कांद्याच्या पातीला इथं फक्त पाच मिनटं झाकण ठेवून बघा वाफ काढलेली आहे आणि डाळ मस्त गाळ झालेली आहे. तुम्हाला खूप गाळ झालेली डाळ आवडत नसेल तर डाळ भिजत घातली नाही तरी चालेल. बघा फक्त पाच मिनटामध्ये कांद्याची पात तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, ते गॅसची फ्लेम मिडियम करून मी सुकवून घेणार आहे आणि आपली कांद्याची पात तयार आहे. तर इथे तुम्हाला डाळ आवडत नसेल तर शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल, परंतु कांद्याची पात शरीरासाठी गरजेची असते, म्हणून कधीतरी देखील कांद्याची पात खायला हवी. आपण बराच वेळेस फक्त चायनीजमध्येच कांद्याची पात खात असतो. तर आपली पाच मिनिटांमध्ये कांद्याची पात तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.